नमस्कार, संगमेश्वर बोली भाषेतली आपलं बातमीपत्र म्हणजे आपलंच Sangmeshwar Media. हा आहे ताम्हाणे कोसूंब मार्ग. धोकादायक झाडांनी भरलेला हा मार्ग. ह्या मार्गावर काही दिवसांपूर्वी झाडे पडली होती आणि हा रस्ता बंद होता. मुसळधार पावसामध्ये वेगाने वाल्या हवेमध्ये ही झाडे पडून जीवितहानी होण्याची शक्यता आहे, परंतु ह्याच्याकडे कोणताच लक्ष नाही. संगमेश्वर वॉरियर असो की जागरूक नागरिक असो, ह्यांनी इशारा दिला गेला होता तरीही त्यांच्याकडे लक्ष नाही. संगमेश्वर तालुका जा सार्वजनिक बांध बांधकाम उपविभाग देवरुख कार्यालय ह्या कार्यालयामधून कोणत्या प्रकारची कार्यवाही नाही. धोकादायक झाडे तोडली गेली पाहिजे होती, परंतु हा दुर्लक्षित कारभार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. तुम्ही आता या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये पाहत आहात तर नक्कीच तुम्हाला समजेल की किती धोकादायक झाडे आहेत. आता हे पहा, तुटून पडलेली आहे ती फांदी, ती कधी कोणाच्याही अंगावर पडू शकते किंवा रस्त्यामध्ये पडू शकते, परंतु ह्याच्याकडे दुर्लक्षित कारभार आहे. आता आपण पाहत ताम्हाणे कोसूंब मार्ग आणि ताम्हाणे कोसूंब मार्गाची दयनीय झाली अवस्था. ह्या साईड पट्ट्या नागरिकांना कसरत करावं लागते. चारचाकी वाहन आपल्याला अनुभव भेटेल. आता चारचाकी वाहन जर पुढून आलं तर काय कसरत करावं लागते तीच पहा. खड्डेमय झालेला हा ताम्हाणे कोसूंब मार्ग, मध्येच कुठेतरी गटारामधून पाणी तुंबलेलं आहे आणि रस्त्यावरती आता अशा प्रकारची कसरत करून आपल्याला जीवन जगावं लागते. प्रवासी आणि विद्यार्थी यांना खूपच त्रास होतोय. असा हा ताम्हाणे कोसूंब मार्ग म्हणजे खड्डेयुक्त, नादुरुस्त साईड पट्ट्या आणि धोकादायक झाडे ह्यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. पुन्हा एकदा Sangmeshwar Media तर्फे मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Sangmeshwar Media.